अहमदनगर जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीत सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात येत असून सोसायटीत श्रींची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. सोसायटीतील कर्मचारी संतोष हरबा यांनी यंदाही गणेश मूर्तीची आगळी वेगळी सजावट केली आहे. श्री तुळजाभवानी मातेचा अलंकार असलेल्या सुमारे दहा किलो कवड्या वापरून साडेचार फुटाची गणेश मूर्ती त्यांनी साकारली आहे. हरबा यांनी तुळजापूर येथे जाऊन तब्बल दहा किलो कवड्या आणल्या आणि त्याचा वापर करीत एक महिना मेहनत करून त्यांनी मूर्ती सजवली आहे. सोसायटीत कनिष्ठ सहाय्यक म्हणून कार्यरत असलेले संतोष शामराव हरबा हे आपले दैनंदिन कामकाज सांभाळून दोन महिन्याआधीच गणपतीची तयारी करतात.
गणरायाचं आगमन म्हणलं की काहीतरी एक वेगळी संकल्पना दरवर्षी आपण घेऊन येत असतो. त्या निमित्ताने यावर्षी आपण दहा किलो कवड्या जमा करून त्यापासून एक आकर्षक व सुबक मूर्ती बनवलेली आहे. आपला दरवर्षीचा संकल्प हा वेगळाच असतो. यावर्षी मागील व वर्षापासून आपण दोन हजार एक साली आपण सुरुवात केली गणपती विविध प्रकारचे तयार करण्यासाठी. त्याप्रमाणे दोन हजार एक साली स्ट्रॉचा गणपती तयार केला होता आपण. त्यात दोन दोन हजार दोन साली डिस्कोमणी, दोन हजार तीन साली थर्मोकॉलची गोळी, दोन हजार चार साली चमकी, परत दोन हजार पाच साली काडीपेटीची काडी, दोन हजार सहा साली टिकली, दोन हजार सात साली आपण पान मसाला सगळा वापरला होता. दोन हजार आठ साली कुंदनचे खडे वापरले. दोन हजार एकोणीसमध्ये लाकडी भुसा वापरला, लाकडी भुसा गरम मसाल्याचे पदार्थ वापरले दोन हजार नऊ साली. दोन हजार दहा साली आपण कडधान्य वापरले. दोन हजार अकरा साली उपवासाचे पदार्थ, चहा पावडर, खोबरा किस, लोकर, प्लास्टिकचे मोती, काचेचे तुकडे, शर्टचे बटणे, एक रुपयाची नाणी, तसेच चिंचुके व यावर्षी आकर्षक अशी कवड्यांची जी देवीच्या गळ्यात माळ असती त्या देवीचा अलंकार म्हणून वा संबोधला जातो असा कवडी ही वापरून आपण गणेशाची श्री अशी आकर्षक अशी मूर्ती केली. या मूर्तीसाठी कमीत कमी दोन महिन्याचा कालावधी लागतो. मूर्तीची उंची साधारणतः साडेचार फूट आहे. सदर कामी मला संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व व्यवस्थापक व सर्व कर्मचारी यांचं बहुमूल्य सहकार्य मिळतं.
त्यांनी सजवलेली गणेश मूर्ती तर त्यांच्या एका मित्राने थेट अमेरिकेत नेली आहे. या उपक्रमासाठी त्यांना संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, व्यवस्थापक, उपव्यवस्थापक तसेच सहकारी कर्मचाऱ्यांचं मोलाचं सहकार्य लाभत असतं. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.